नमस्कार, मी प्रियंका. आपण पाहत आहात MKM Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
शहीद भगतसिंग नगर परिषद मराठी शाळा क्रमांक 2 मध्ये विद्यार्थी प्रवेश उत्सव मोठ्या उत्साहात साजरा. दिनांक 23/6/2025 रोजी स्थानिक नगर परिषद उमरखेड अंतर्गत असलेल्या शहीद भगतसिंग नगर परिषद मराठी शाळा क्रमांक 2 मध्ये प्रथम प्रवेश उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रसंगी उमरखेड नगरपालिकेचे उपमुख्य अधिकारी नितीन चव्हाण, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अनिल नरवाडे, उपाध्यक्ष शैलेश ताजवे व व्यवस्थापन समितीचे सदस्य सिद्धार्थ दिवेकर, स्वरांजली वाघमारे इत्यादी उपस्थित होते. शैक्षणिक सत्र 2025 ते 2026 या वर्षाकरिता नवीन प्रवेशित 103 विद्यार्थ्यांना गणवेश, पुस्तक, बूट तथा गुलाबाचे फूल देऊन सर्व विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून अनिल नरवाडे आणि सिद्धार्थ दिवेकर यांनी या प्रसंगी आपले मनोगत व्यक्त केले. प्रवेश उत्सव यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी मुख्याध्यापक आशिष राठोड, विजय सूर्यवंशी, अंकुश राजे, कुमारी अंजली राजपूत, सुनील कवडे, विकास गिरी, लक्ष्मीकांत मुटकुळे, सौ रंजना बारे, सौ पोंगाणे मॅडम, श्रीमती वानखेडे मॅडम, सौ सोनाळे मॅडम, सौ येलकर मॅडम, सौ सोनवणे मॅडम, सौ बसवंते मॅडम यांनी आर्थिक परिश्रम घेतले. सूत्रसंचलन डॉक्टर सुनील कवडे यांनी केले तर आभार अंकुश राजे यांनी मानले. MK Marathi news करिता संजय वाघमारे, प्रतिनिधी, उंबरखेड. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.